शहाद्यात नऊ ऑगस्ट विश्व आदिवासी दिन क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक येथे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते सांस्कृतिक पूजन संपन्न. नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विश्व आदिवासी दिनानिमित्त क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक बहुउद्देशीय संस्था शहादा, आदिवासी बिल पावरा उन्नती मंडळ शहादा, आदिवासी एकता परिषद नंदुरबार जिल्हा, आदिवासी टायगर सेना बिरसा फायटर जिल्हा नंदुरबार, ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन जिल्हा नंदुरबार आणि समस्त आदिवासी संघटनेमार्फत शहादा शहरात सांस्कृतिक मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक येथे आदिवासींची कुलदैवता याहामुगी माता, राणी काजल माता, क्रांतीवीर बिरसा मुंडा, वीर बहादूर खाजा नाईक, तंट्यामामा भील, वीर एकलव्य यांच्या प्रतिमेला हारपुष्प अर्पण करून धरतीमाता पूजन कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकप्रिय आमदार राजेश पाडवी, बिरसा मुंडा स्मारक समिती अध्यक्ष सुनील सुळे, प्राध्यापक अशोक वळवी, अ पा पावरा बारेला मंडळ अध्यक्ष नामदेव पटले, पावरा उन्नती मंडळ अध्यक्ष सुरेश मोरे, इंजिनियर जलसिंग पावरा, आदिवासी एकता परिषदेचे अनिल चव्हाण, बिरसा मुंडा स्मारक समितीचे सचिन पावरा, ॲडव्होकेट चंपलाल पावरा, मनोहर पावरा, बल्या पावरा, आदिवासी टायगर सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आणि भगवा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र ठाकरे, बिल आदिवासी टायगर सेनेचे शहर अध्यक्ष कैलासभाऊ सोनवणे, सामाजिक कार्यकर्ता श्रीराम ठाकरे, बिरसा फायटर्सचे अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, निलेश सुळे, अमित तडवी, सुभाष वाघ, नवनाथ, उपसरपंच नागझिरी रामदास पावरा, उपसरपंच कमल डुडवे, जितूभाऊ जमदाडे, माननीय ज शिवसेना नगरसेवक रामसिंग पावरा, संतोष वळवी, वकील, डॉक्टर, शिक्षक, इंजिनियर, कर्मचारी आणि अधिकारी वर्ग तसेच शहादा तालुक्यातील श्रीखेड, गणोर, शहाणा, वडगाव, लोणखडा इत्यादी गावांमधून आलेले असंख्य आदिवासी बांधव उपस्थित होते. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचे अध्यक्ष भाषणात आमदार राजेश पाडवी यांनी क्रांतीवीर बिरसा मुंडा यांचे स्मारक शहादा चौक येथे झाले पाहिजे, त्याकरिता सुनील सुळये, क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक समितीचे अध्यक्ष आणि समिती संचालक यांनी माझ्याकडून पाठपुरावा करून चौक स्थापन करून जागाही झाली. आत्ता लवकरच या जागेवर भगवान बिरसा मुंडा यांचे भव्य दिव्य स्मारक उभारलं जाईल, त्यासाठी माझ्याकडून सर्व काही मंजुरीसाठी आणि आर्थिक मदत केली जाईल. आजही आमची तरुण पिढी आपली आदिवासींची संस्कृती विसरत चालली आहे, पाश्चात्य संस्कृतीचे अनुकरण करू लागले आहे. भावी पिढीने आदिवासींची संस्कृतीची जोपासना केली पाहिजे आणि संपूर्ण जगाला आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवणे अशा पद्धतीने मिरवणूक काढण्यासाठी मी प्रयत्न करत आहे, अशी प्रतिक्रिया दिली आहे.
खूप खूप शुभेच्छा. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आणि विश्वामध्ये देखील ज्या ज्या ठिकाणी आदिवासी समाज आहे त्या ठिकाणी सर्वच ठिकाणी आज आदिवासी गौरव दिवस अतिशय उत्साहात साजरा होतोय. त्याच माध्यमातून आपण देखील या ठिकाणी आज शहाद्याला या क्रांतीवीर भगवान बिरसा मुंडा चौकात आपण या ठिकाणी साजरा करतोय. तर ह्याच्या मागची पार्श्वभूमी थोडक्यात सांगतो इथल्या चौकाबद्दल.
तीन वर्षापूर्वी सुनील सुळे आणि त्यांची कॉलनीतले कोरोना काळामध्ये कॉलनीतले सर्व लोक माझ्याकडे आले आणि ह्या चौकाला आपण त्या ठिकाणी बिरसा मुंडा चौक हे नाव द्यायचं असं ठरवलं. त्यांनी मला निवेदन दिलं. त्यांच्या पुढाकाराने, खास करून सुनीलच्या पुढाकाराने आणि त्या कॉलनीतल्या सर्व आपल्या आदिवासी बांधवांच्या पुढाकाराने मग आम्ही ठरवलं की ह्या ठिकाणी आपल्याला बिरसा मुंडा चौक म्हणून त्या ठिकाणी नावही द्यायचं आणि भविष्यामध्ये त्या ठिकाणी भगवान बिरसा मुंडांची चांगली एक त्या ठिकाणी स्मारक उभारायचं असं आपण ठरवलं. आज त्याला हळूहळू आपण प्रगतीपथावर आहोत. तेव्हा फक्त बोर्ड होता या ठिकाणी, आता थोडी जागा आपण व्यापली आहे. <laughs> बरोबर आहे, जागा व्यापली. जाग्यामध्ये निश्चितच ज्या पद्धतीने आपण तळोद्याला एक स्मारक केलंय, जे संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात खानदेशमध्ये असं कुठेही कायदेशीर स्मारक नाही, असं छान असं सुंदरसं असं स्मारक आपण तळोद्याला उभारलंय. तशाच पद्धतीचं स्मारक आपण या ठिकाणी देखील उभारणार आहोत. सुनीलशी माझं एक महिन्यापासून बोलणं सुरू आहे ह्या संदर्भात. आम्ही जागा इथं ह्या मालकाशी विचारण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची जागा देण्यास नाकारलं. मग ही जागा जी आहे ते एम एस आर डी सीची आहे, त्यांच्याकडून काही परवानगी घेऊन आपल्याला थोडी जागा मिळाली तर आपण ह्या ठिकाणी नक्कीच हे जी खालची ड्रेनेज आपण हा पूल बांधून देखील आपण आम्ही पाईप आता टाकायची व्यवस्था केली आहे. सुनील बोलत आपण पाईप टाकून तो टाकून दे, म्हणून ठीक आहे पाईप टाकून द्या, म्हणून तीही व्यवस्था आपण केली आहे. असं हळूहळू प्रगतीने आपण या ठिकाणी एक दिवस नक्कीच एक चांगलं जिल्ह्यातलं सर्वात मोठं आणि चांगलं असं स्मारक आपण भगवान बिरसा मुंडांचं उभारू. आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. नक्कीच आपण शासन दरबारी मी आहे उभा, त्या ठिकाणी कायदेशीर परवानग्या जे असतील ते मी आणेन. आपलं इथलं सहकार्य अपेक्षित आहे आणि नक्कीच आपण ह्या ठिकाणी चांगलं असं. तर आता ह्या चौकाचं नावच आपण त्या ठिकाणी मी नगरपालिकेच्या सीओना देखील सांगितलं की ह्या चौकाचं नाव तुम्ही कागदोपत्री भगवान बिरसा मुंडा चौक म्हणून घेऊन टाका, असं पत्र आपण दिलेलं आहे. तर ह्याचं नाव तर पडलेलंच आहे, आता फक्त स्मारक उभारायचं बाकी आहे, तर तेही आपल्या माध्यमातून सर्वांच्या माध्यमातून होईल. आजच्या या आदिवासी गौरव दिनानिमित्त सर्व उपस्थित माता बंधू भगिनींना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. असंच उत्साहात आपण दरवर्षी हा दिवस साजरा करावा. तळोद्यामध्ये काल तीन डीजे होते, आज दोन डीजे आहे. त्या सर्वांना विनंती केली मी तरुणांना की पुढच्या वर्षी पारंपरिक वाद्य वाजवा, त्यासाठी जे काही खर्च लागेल आम्ही तुम्हाला मदत करू, परंतु डीजेचं जे वेस्टर्न पाश्चात्य जे वाद्य ते बंद करा. आपलं पारंपरिक वाद्य आपल्या येणाऱ्या पिढीलाही कळू द्या की पारंपरिक वाद्यामध्ये काय असतं आणि वेस्टर्नमध्ये काय असतं, आणि त्याची सवय येणाऱ्या पिढीलाही होऊ द्या, तरुणांनाही होऊ द्या. अशा पद्धतीने आपण त्यांना मी त्यांना आवाहन केलं. आणि त्याचबरोबर एक रक्तदान शिबिर त्या ठिकाणी प्रत्येकाने आयोजित करावं असं असंही मी त्यांना आवाहन केलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण रक्तदान शिबिर त्या ठिकाणीही आयोजित करू. ज्या ज्या ठिकाणी आपण हा उत्साह साजरा करू त्या त्या ठिकाणी हा रक्तदान शिबिर आयोजित केलं गेलं पाहिजे. कारण अशी परिस्थिती आहे की हा आदिवासी बहुल जिल्हा आहे, परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये शासकीय रुग्णालयात गेलो किंवा कुठल्याही रुग्णालयात गेलो आणि तिथं आपल्या माता भगिनींना किंवा सिकल सेल असलेल्या पेशंटना आपल्या आपण जेव्हा रक्त मागतो तर रक्ताची उपलब्धता फार कमी आहे आणि जेही रक्त मिळतं आणि रक्तदान जे करतायत ते आपल्या समाजाच्या लोकांचं प्रमाण फार कमी आहे. तर ते वाढावं, जेणेकरून आपल्या लोकांना आपल्याला रक्त मिळावं, अशा पद्धतीने रक्तदान करण्याची त्या ठिकाणी सर्वांना आपण तयारी करून घ्यावी. माता भगिनींनी देखील करावे. कालच पिंपर्डे येथे मी होतो, तिथं माता भगिनींनी देखील रक्तदान केलं मोठ्या प्रमाणात. अशा पद्धतीने हळूहळू आपण या माध्यमातून काहीतरी नवीन प्रथा आपण त्या ठिकाणी सुरू केले पाहिजे आणि पारंपरिक वाद्य वाजवलं पाहिजे, अशा पद्धतीचं आपण सर्व ठिकाणी सांगतोय, सर्वांना विनंती करतोय, सर्वांना आवाहन करतोय. अशा पद्धतीने पुढे नक्कीच ह्यात बदल होईल आणि येणारी पिढी नक्कीच ऐकून घेईल आपलं. एक व्यसनमुक्तीकडे पण आपण त्या ठिकाणी वाटचाल करू. आज तळोद्यामध्ये त्या ठिकाणी कॉलेजमार्फत व्यसनमुक्तीचं एक त्या ठिकाणी पथनाट्य त्यांनी तयार केलं आपल्या आदिवासी दिनानिमित्त, की व्यसनापासून आपला समाज दूर गेला पाहिजे. आपल्या समाजामध्ये दारू ही आपलं संस्कृतीच आहे. दारू आपल्या संस्कृतीमध्ये कुठे आपण चांगलं शुभ कामात असेल, दुःखद कामात असेल, त्या ठिकाणी दारू आपण नक्की त्या ठिकाणी एक साक पाडतो आणि काही त्या ठिकाणी श्रवणही करतो, केलीही पाहिजे मोहाची, परंतु त्याच्या आहारी जाता कामा नये, आहारी जाता कामा नये. म्हणून तशा पद्धतीने आणि जे काही आज गांजा वगैरे आपल्या समाजातले मुल तरुण मुलं प्यायला लागले त्यापासून त्यांना दूर कसं करता येईल त्यासाठी त्या ठिकाणी आपण काही जनजागृती करून ते दूर केलं पाहिजे. आजच्या दिवशी सर्व आपले तरुण मुलं एकत्र होतात, मुली एकत्र होतात, पूर्ण समाज एकत्र होतो. अशा वेळेस जर आपण त्यांना हे प्रबोधन केलं तर नक्कीच काहीतरी परिणाम होईल. येणाऱ्या काळात आपला समाज या अशा जे काही वाईट चालीरीती किंवा जे काही वाईट व्यसन व्यसन आहे त्यापासून लांब जातील, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. तसं आपल्या ह्या आजच्या दिवसानिमित्त आपल्या सर्वांना विनंती करतो.
शहादा तालुका प्रतिनिधी कैलास सोनवणे.